नमस्कार, NEWS AAWAJ MAHARASHTRACHA zero नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. हमारी परी स्कूल चली हे ब्रीदवाक्य असलेली सिद्धी सृष्टी एज्युकेअर फाउंडेशन संस्था. या संस्थाच्या वतीने दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस या दिवशी सिद्धी सृष्टी एज्युकेअर फाउंडेशन मुंबई यांच्या सौजन्याने विरार येथील मांडवी गावातील मिलन विहार आजी आजोबांच्या वसतिगृहास पावसाळ्याच्या सुरुवातीला पांघरुणाची सोय या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी आश्रमातील आजी आजोबांना गरजेच्या वस्तू, ब्लँकेट्स, फळे, कप, स्टीलचे पाण्याचे ग्लासेस, जेवणाच्या प्लेट्स, स्नॅक्स इत्यादी वस्तू भेट देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सिद्धी सृष्टी एज्युकेअर फाउंडेशनच्या फाउंडर श्रीमती सृष्टी पेवेकर यांनी उपस्थित पाहुण्यांचे स्वागत केले. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून Anti Corruption and Crime Control क्लबचे महाराष्ट्र अध्यक्ष श्री विद्यासागर ठाकूर तसेच सिद्धी सृष्टी एज्युकेअर फाउंडेशनचे संस्थापक श्री सीताराम बाळू नागोटकर, दुर्गा सीताराम नागोटकर, सहाय्यक अर्पिता कदम, वृंदा भिसे, विजया खानोलकर, श्रीहरी फडके इत्यादी मान्यवर उपस्थित होते. श्रीहरी फडके यांची कन्या भक्ती फडकेला आपला वाढदिवस आजी आजोबांसोबत साजरा करण्याची खूपच इच्छा होती. त्यावेळी आश्रमातील आजी आजोबांसोबत भक्ती फडके हिचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच श्रीहरी फडके यांच्या सुंदर भजनाने सर्वांना मंत्रमुग्ध केले. सौ भिसे मॅडम यांनी वटपौर्णिमाविषयी सुंदर प्रकारे गमतीदार कविता प्रस्तुत केल्या. खानोलकर मॅडम यांनी आजी आजोबा यांना छान छान गोष्टी सांगितल्या. या प्रसंगी आजी आजोबांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. मिलन विहार आश्रमाच्या निर्मात्या श्रीमती मधुमिता व संचिता मुलांना एज्युकेशनसाठी नेहमी मदत करत असतात. तसेच व्यवस्थापक शांतीबाई हे आश्रमात राहणाऱ्यांचे अतिशय उत्तम प्रकारे संगोपन करत असतात. त्याबद्दल श्रीमती सृष्टी पेवेकर यांनी त्यांचे कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सगळ्यांनी हसतमुखाने प्रेमाने एकमेकांचा निरोप घेऊन या कार्यक्रमाची सांगता केली. NEWS AAWAJ MAHARASHTRACHA zero नाईनच्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.